श्रीराम. आता आपण 127वा श्लोक बघूया. जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. देहे भावना राम बोधे उडाली, मनोवासना रामरूपी बुडाली. श्रीराम. मागच्या श्लोकात कोणाचा धिक्कार करावा हे सांगितले. आता ह्या श्लोकात समर्थ अभिनंदनीय कोण, ज्याचे आदर्श घ्यावे असा कोण हे सांगत आहे. श्रीरामाच्या दिव्य गोष्टी ऐकता ऐकता जो त्याच्याशी एकरूप होतो आणि श्रीराममय होऊन आनंदाने समाधान पावतो तोच ह्या जगी खरोखर धन्य होय. रामाचा ज्ञान प्रकाशाने मी देह आहे ही भावना नाहीशी होते व अंतर्यामातील साऱ्या वासना श्रीरामाच्या स्वरूपात विलीन होऊन जातात. मन रामस्वरूप झाल्यास निर्विचार स्थिती प्राप्त होते. आतल्या आत तृप्ती आणि शांती अनुभवता येते. विषय चिंतनाची जागा ईश चिंतन घेते. भक्ताला असा अनुभव येतो. नाम घेता तुझे गोविंद, नाम घेता तुझे गोविंद, मनी वाहे भरुनी आनंद, नाम घेता तुझे गोविंद. भक्त देवाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन देहभान विसरून जातो. तो आनंद अपरंपार असतो असे समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.